नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली विभाग शिक्षण संघ व माननीय अशोकराव पाटील तात्या फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी नवरात्र उत्सवानिमित्त सन्मान नारी शक्तीचा खेळ पैठणीचा होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती धनंजय महाडिक वहिनी तसेच डॉक्टर सौ स्वाती दीपक पाटील मॅडम, प्रदेश सचिव, भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र राज्य ह्या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये हजारो महिलांनी आपला सहभाग नोंदवला. होम मिनिस्टर मानाची पैठणी बक्षीस मिळवणाऱ्या महिला अशा: सौ काजल किसन लोहार यांनी होम मिनिस्टर या कार्यक्रमामध्ये मानाची पैठणी घेऊन प्रथम क्रमांक पटकावला. सौ पूजा बसवराज पाटील यांनी द्वितीय क्रमांक घेऊन पैंजण हे बक्षीस मिळवले. सौ सुनीता निवास पाटील यांना तृतीय क्रमांक मिळाला. यांना स्मार्ट वॉच देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमामध्ये कोडोली विभाग शिक्षण संघाचे अध्यक्ष अजिंक्य पाटील भैया, सौ पूनम पाटील, वैशाली पाटील, सौ रजिया मुल्ला, सौ राजश्री पाटील, सौ गायत्री पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार प्रदर्शन सौ स्वाती पाटील मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री राजेश माने यांनी केले.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.